हे जवळ घेतात आणि पक्षाला संपवतात हे आता अजितदादाना उशिरा कळलं असेल कदाचित इतरांना कळलं आहे आमच्या उद्धव साहेबांना समजलं त्यावेळेस त्यांनी तो त्यांच्यापासून दुरावा निर्माण केला ठीक आहे पक्ष फुटला माणसं गेलीत पण त्यांनी नव्यानं पक्ष उभा केलाय स्वतःच्या ताकदीच्या आणि लोक भारतीय जनता पक्ष म्हणजे बेहमानांचा पक्ष आहे यांना माणसं घ्यायचे फोडायचे वापरायचे उपयुक्त आहे तोपर्यंत तो उपयोगात हो आणायचा ना नाहीतर फेकून द्यायचा ना आज शिरस्ताच झालेला आहे बोलायलाच जागा नाही यांच्यावर ही सगळी गद्दारांची शिक्का लागलेली मंडळी आहे हे गेले तर आता परतीचा दोर तर संपलाय परत काय येऊ शकत नाही पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो हे गेलेले अजितदादा पवारांच्याकडचे असू दे किंवा शिंदे गटाकडले असू दे पुढच्या महिनाभरामध्ये जवळपास हे यांचे दोघांचे मिळून चाळीस आमदार घरवापशी होईल ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे राज्यामध्ये आणि त्यांनी तशा पद्धतीचा संपर्क साधत असल्याची माहिती सुद्धा आहे वस्तुस्थिती काय आहे मला माहीत नाही परंतु ती चर्चा मात्र प्रचंड जोरात आहे आणि हे होण्यामध्ये कुठली अडचणही मला दिसत नाही कारण वारे आता महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या दिशेनं वाहतात महाराष्ट्राने ताज्या बातम्यांसाठी